नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती. Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जर Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कारण की नवीन नवीन शेतीशी रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर मी आज धुळवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथं श्री संदीप रंगनाथ सांगळे यांच्या प्लॉटमध्ये आहे. या प्लॉटला एक 8 ते 10 दिवसापूर्वी आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचं फायटोबूस्ट नावाचं एक प्रोडक्ट त्यांना फवारणीसाठी दिलं होतं. त्याने ते फवारलं आणि फवारल्यानंतर आज मी प्लॉटमध्ये उभा आहे. आज त्यांना काय फरक जाणवतोय आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकू. नमस्ते, तर नाव सांग तुझं.
माझे नाव समर्थ संदीप सांगळे.
तू या प्लॉटला आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचं फायटोबूस्ट नावाचं प्लॉट वापरलं होतं.
हो.
तर वापरण्या अगोदर प्लॉटची परिस्थिती काय होती आणि वापरल्यानंतर प्लॉटला काही फरक जाणवला का? माझ्या शेतकरी मित्रांना कळू दे.
प्लॉटला आधी फुटवा नव्हता, फुलकळी नव्हती, सेटिंग चांगलं दिसत नव्हतं आणि मेन म्हणजे ते प्लॉट पिवळा झाला होता. ते फायटोबूस्ट मारल्यानंतर प्लॉटला ग्रीनरी आली, फुटवा जाणवला, उंची वाढली प्लॉटची, बऱ्याच झाडामध्ये बदल झालेला दिसतोय आपल्याला.
म्हणजे हे बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस शेतामध्ये पाऊस पडले, अवकाळी पाऊस, त्या पावसामुळे प्लॉट पूर्ण खराब झाला होता आणि पिवळा पडायला लागला होता, वाढ कमी होती प्लॉटची.
हो.
पण ज्यावेळेस आपण आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचा फायटोबूस्ट त्यांना फवारायला दिलं, ते फवारलं आणि 3 दिवसानंतर आपला कॉल झाला.
हो.
तर 3 दिवसानंतर त्यांनी मला कळवलं की प्लॉटमध्ये असा बदल झालाय आणि आज तारीख आहे 8/6/2025. एवढ्या उन्हाच्या टेम्परेचरमध्ये प्लॉटची सगळी परिस्थिती बघू शकता की प्लॉट हिरवेगारपणा आला, वाढ झाली, फुटवा झाला, काळोखी, नवीन फुलकळी चांगली सेट होऊ राहिली, फुलकळी निघाली, शेंडाही चांगला दिसतोय.
हो.
तर तू समाधानी आहात का?
हो, 100% समाधान.
माझ्या शेतकरी मित्रांना काय सल्ला देता, हा प्रोडक्ट वापरायला पाहिजे की नाही?
हा प्रोडक्ट तुम्ही 100% वापरायला पाहिजे, त्याचा आपल्याला खूप मोठा फायदा आहे.
फायदा झालेला आहे.
हो.
तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचे जे काही प्रोडक्ट आहेत, फायटोजेल असेल, फायटो बूस्ट असेल, सुपर ऍक्टिव्ह असेल, फायटोग्रो 76 असेल, हे सगळे प्रोडक्ट आपण सगळ्यांनी वापरावे आणि आम्हाला रिझल्ट कळावे. धन्यवाद.